पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वाड्यामध्ये आम्ही सर्वजण संभाव्य कॉरिडॉर बाधितांची एक या ठिकाणी बैठक झाली. मुंबई उच्च न्यायालयाचे विधिज्ञ शेट्टी साहेब आलेले होते, हिंदूंचे थोर नेते फरशीवाले बाबा आले होते, माधव महाराज राठी विश्व हिंदू परिषद आलेले होते. या ठिकाणी चर्चेमध्ये असं ठरलं की उद्यापासून सर्वेला जी मंडळी येणार आहेत त्या सर्वेच्या लोकांना, बाधित लोकांनी सध्या काहीही माहिती देऊ नये, कारण दिलेल्या माहितीचा शासन गैरवापर करत आहे. कलेक्टर साहेबांनी जे सुनावण्या घेतल्या त्यात पंच्याण्णव टक्के लोकांनी विरोध दर्शवलेला असून सुद्धा ऐंशी टक्के लोक सकारात्मक आहेत असं विधान कलेक्टर साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर कृती समितीच्या वतीने आम्ही सरकारला पत्र देऊन विचारणा केलेली आहे की तुम्ही सर्वेत काय प्रश्न विचारणार आहे, काय करणार आहे, हे आम्हाला अगोदर माहिती द्यावी. त्याचबरोबर सर्वेत भाग घेतला म्हणजे आम्हाला कॉरिडॉरला विरोध लेखी करायचा सोय तुम्ही तिथं ऑप्शन ठेवलेला आहे का नाही याविषयी शासनानं आम्हाला काहीही कृती समितीला माहिती कळवलेली नाही. त्यामुळं आम्ही संभाव्य बाधित सर्वजण असे ठरवित आहोत की उद्यापासूनच्या सर्वेला कुणीही कसलीही माहिती देणार नाही, जोपर्यंत शासन आम्हाला कॉरिडॉरला विरोध करण्याचं नमूद करायचा पर्याय ठेवत नाही तोपर्यंत आम्ही माहिती देणार नाही.